नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि अध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर जे आपण नवनवीन अध्यात्माविषयीची माहिती घेत असतो तशाच एका नवीन माहितीला सुरुवात करते. आज आपण बघणार आहोत, माहिती घेणार आहोत की कालभैरव महाराजांची सेवा कशी करायची, का करायची, कोणी करायची, कालभैरव कोण आहेत याविषयी आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, त्यातलं बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून असेच वेगवेगळे माहितीपूर्ण व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत सहज पोहोचवता येतील. काळभैरवांची कहाणी, कालभैरव कोण आहेत हे जाणून घेऊया आपण आधी. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांमध्ये एकदा श्रेष्ठतेबद्दल वाद निर्माण झाल्याचा उल्लेख शिवपुराणामध्ये केलेला आहे. तेव्हा ब्रह्मदेवाने शिव यांचा अपमान केला, त्यामुळे रागाने शिवाने रुद्ररूप धारण केले आणि कालभैरव यांच्या रूपात जन्मले. काळभैरवाने आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी ब्रह्मदेवाचे पाचवे डोके कापले. त्यामुळे भैरव यांच्यावर ब्रह्महत्येचा आरोप झाला. ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त होण्यासाठी शिवाने कालभैरव यांना प्रायश्चित करण्यास सांगितले. कालभैरवाने प्रायश्चित्त म्हणून त्रिलोक भ्रमण केले, पण काशी गाठल्यानंतर त्यांना ब्रह्महत्येच्या पापातून मुक्ती मिळाली. तेव्हापासून काशीमध्ये काळभैरवाची स्थापना झाली आणि काशी शहराचे कोतवाल म्हणून कालभैरवांचा उल्लेख केला जाऊ लागला. कालभैरव यांचं कार्य पापी व्यक्तींना, पापींना शिक्षा करणे असे आहे. भैरव या शब्दांचा अर्थ आहे भयानक. भैरव म्हणजे भयापासून रक्षा करणारे. त्यांना शिवाचे रूप मानले जाते. भैरवाला दंडपाणी असेही म्हणतात. दंडपाणी अर्थात जे पापींना शिक्षा करतात. म्हणूनच त्यांचे शस्त्र काठी व त्रिशूळ आहे. त्याला स्वासवा असेही म्हणतात. स्वासवा म्हणजे ज्याचे वाहन कुत्रा आहे.
भैरव यांची खालील नावांनी पूजा केली जाते. तंत्रसरामध्ये भैरवांची 8 नावे नमूद केली आहेत. भैरव, असितांग, रुरु, चंद, क्रोध, उन्मत्त, कपाली, संहार, सनातन. धर्माच्या 3 त्रिमूर्तीप्रमाणे भैरव, काळभैरव आणि बटुक भैरव अशी ही 3 लोकप्रिय नावे आहेत. भैरव जरी अत्यंत भयानक मानले जात असले तरीही त्यांची पूजा करणे भक्तासाठी नेहमीच मुक्तिदायक आणि सुखद असते. नावाने जरी रागीट किंवा क्रोधिष्ठ वाटणारे कालभैरव हे भक्तांसाठी मातेच्या ममतेनेच भक्तांवर त्या कृपाप्रसादाचा वर्षाव करतात. तर ह्याच कालभैरवांची सेवा कशी करायची हे आता आपण जाणून घेऊया. पण त्याआधी कालभैरव जयंती कधी येते हे आपण जाणून घेऊया. कालभैरव जयंती मार्गशीर्ष कृष्ण पक्षाच्या अष्टमीला साजरी केली जाते. हे तिथीत भगवान शिवाचे रौद्ररूप देखील मानले गेलेले आहे. कालभैरव महाराजांची सेवा का करावी, कुणी करावी, तर याचं उत्तर आपण जाणून घेऊया. आपल्यावर कुणी खोटा आरोप केला असेल, व्यक्ती हरवली असेल, व्यक्ती घर सोडून गेली असेल, घरात चोरी झाली असेल, घरावर सतत सतत संकट येत आहे हे कळले की लगेच कालभैरव महाराजांना शरण जावं, कालभैरवांच्या मंदिरात जावं व 11 वेळेस कालभैरव अष्टक म्हणावं. कालभैरव अष्टक हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे आणि बहुतेक सर्व सेवेकरांना कालभैरवाष्टक हे पाठ असतं. सायंकाळी 4 नंतर कालभैरव मंदिरात जावे आणि कालभैरव महाराजांना आपल्या संकटाविषयी माहिती देऊन त्यांना संकटातून मुक्ती करण्यासाठी, आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी मनोमन विनंती करावी, प्रार्थना करावी. सायंकाळी 4 नंतरच कालभैरव महाराजांच्या मंदिरात जावे. महाराजांना नैवेद्य म्हणून बाजरीची भाकर, वांग्याची भाजी, नारळ, खडीसाखर, कांदा, निंबू फोड प्रसाद दाखवायचा आणि हा प्रसाद कालभैरव महाराजांना आपली मनोकामना बोलून अर्पण करायचा. हा प्रसाद आपण जो अर्पण करतो हा तिथेच सोडून यायचा, हा प्रसाद खायचा नाही आणि घरीही आणायचा नाही. आणि विशेष म्हणजे कालभैरव महाराजांच्या मंदिरातून परत येताना मागे वळून पाहायचे नाही. तर अशा प्रकारे कालभैरव महाराजांची सेवा ही करायची असते. घरी आपण कालभैरव महाराजांची सेवा अगदी साध्या सोप्या पद्धतीने करू शकतो. जर आपले मंदिरात जाणे होत नसेल किंवा कालभैरव महाराजांचं मंदिर आपल्या घराच्या आसपास नसेल तर अगदी सोपी म्हणजे आपल्या हातामध्ये पिवळ्या मोहऱ्या घेऊन 11 वेळेस दिवे संध्याकाळच्या वेळेस दिवे लागणीनंतर 11 वेळेस कालभैरवाष्टक stotra म्हणावे व आपण ज्या पिवळ्या मोहऱ्या हातात घेतलेल्या आहे ते आपल्या संपूर्ण घराभोवती आपण संरक्षण कवच म्हणून पसरून द्यावे. तर अतिशय साधी आणि सोपी ही कालभैरव महाराजांची सेवा आहे. जर तुम्ही या संकटातून किंवा या समस्येतून जात असाल, जसे तुमच्यावर कोणी खोटा आरोप केलेला असेल, घरातील व्यक्ती हरवली असेल, घर सोडून गेलेली असेल, वारंवार सतत संकट येत असेल, तर कालभैरव महाराजांची सेवा केंद्रात सांगितली जाते. तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. शक्य झाल्यास कालभैरव महाराजांच्या मंदिराचा शोध घेऊन महाराजांना नारळ, खडीसाखर आणि जो नैवेद्य सांगितला आहे तो नैवेद्य जरूर अर्पण करून अनुभूती घ्या. कालभैरव महाराज जरी दिसायला क्रोधिष्ठ दिसत असले, रागिष्ट दिसत असले तरी आपल्या भक्तांच्या हाकेला ते मायेच्या ममतेप्रमाणे ओ द्यायला येतात, कारण हे एक शिवाचंच रूप आहे. त्यामुळे कालभैरवांची सेवा अवश्य जीवनामध्ये केल्या गेलीच पाहिजे. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडी तरी उपयुक्त माहिती मिळाली असेल अशी आशा करते आणि येथेच व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.